बोरीस येथील चांभारकुंड जागा हडप करण्याचा इरादा, परवाना बेकायदेशीररित्या बांधकाम करणाऱ्यांवर कारवाई करा, मगनलाला यांची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. सदर या निवेदनात म्हटले आहे की मौजे बोरीस ग्रामपंचायत हद्दीतील गावठाण जमीन जी तुकाराम नथू चांभार यांना तत्कालीन चांभार कुंडासाठी तसेच कातडी कमवण्यासाठी मयत गुरांची चामडीवर प्रक्रिया करण्यासाठी देण्यात आली होती, त्या जागेचा वापर आम्ही वंश परंपरेने करीत होतो, आजही करीत आहोत. सदर जागेवर ताबा आमचाच अव्याहतपणे होता व आहे. मात्र अचानक मी नोकरीला असल्याने तसेच माझा मुलगा देखील नोकरीत असल्याने आम्ही सदर जागेवर दररोज जात नाही, ते शक्य होत नाही. परिणामी सदर जागेचा बेकायदेशीररित्या ताबा घेण्याचा प्रयत्न चालविला असून नुकतेच अमर जवान शहीद स्मारक उभारण्यासाठीचा बोर्ड सदर ठिकाणी लावण्यात आला. त्याबाबत वेळीच हरकत घेण्यात आली होती. अमर जवान शहीद स्मारकाला आमचा विरोध नाही, मात्र त्याबाबतची आमची संमती घेणे आवश्यक आहे. मात्र तसे न करता अचानक बेकायदेशीररित्या सदर ठिकाणी विनापरवाना बोर्ड गाडण्यात आला. सोबत दोन फोटोग्राफ या ठिकाणी मगनलाला यांनी जिल्हाधिकाऱ्यांना जोडून या संदर्भात फोटोग्राफ जोडून या संदर्भात निवेदन देखील दिले. अशा परिस्थितीत सदर बेकायदेशीर कृत्यांबाबत योग्य ती कारवाई करण्यात येऊन अतिक्रमण निष्कासित करण्यात यावे. त्याचप्रमाणे सदर जागा सदर स्मारकासाठी दिली असल्यास त्याबाबत मला तातडीने कळवण्यात यावे, जेणेकरून संबंधितांविरुद्ध योग्य तो दिवाणी व फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करता येईल आहे, असे या निवेदनात म्हटले आहे. तसेच सदर चांभार कुंडाची जागा फार पूर्वीपासून म्हणजे आमचे पंजोबांपासून आमचे कब्जेत उपभोगत आहेत. हल्ली सदर जागेचा काही भाग माझे काका तुकाराम नथू चांभार यांचे नावे मात्र एकत्र कुटुंबासाठी दिला आहे. मात्र बेकायदेशीररित्या सदर जागेवर कब्जा मिळवण्याचा प्रयत्न करण्यात येत असून सदर बाब बेकायदेशीर आहे. सोबत जोडलेले फोटोच्या अनुषंगाने तातडीने कारवाई करण्यात यावी, त्यातला अहवाल मला कळवण्यात यावा, अन्यथा त्यामुळे संबंधितांवर लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा मला माझ्या परिवारासह मी आंदोलन करेल व होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा या ठिकाणी निवेदनकर्ते मगनलाला अहिरे यांनी दिला आहे.
नाही का?
तब्येत बरोबर नाही.
Okay, thank you sir.
ठीक आहे. साहेबांच्या समोर पाठवण्याचं काम मी करतो.
हा, ते पाहते.
साहेब बघून घेतात. येस, कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे तो.
हा.
जी.
तर त्यांच्या
माझं नाव मगनलाल आहिरे, राहणार बोरीस आहे.
आमचे वडीलोपार्जित आजा पंजोबापासून चांभारकुंडाची जागा होती. तिथं आमचे वाडावडील डोरं पाडायचे, कातडे रंगवायचे आणि ती चांभारकुंडाची जागा होती. काही समाजकंटक लोक येते, ते बळकवण्याचं काम करत आहे. तर त्याच्या मागं आम्ही दिनांक 17/8/2022ला निवेदन दिलं होतं कलेक्टर साहेबांना, CO साहेबांना आणि ग्रामपंचायत बोरीसलाही दिलं होतं, गट विकास अधिकारीला दिलं होतं, पण त्याची काहीच अंमलबजावणी झाली नाही. पुन्हा ते आज रविवारपासून त्यांनी JCB लावली, JCB आणि काही त्यांचं सपाटीकरण काम चालू झालं आणि पुढं ते पाया खोदणं वगैरे असं काम त्यांचं चालू झालं. तुम्ही आमचं हक्काची जमीन आहे, तुम्ही न्याय हक्कासाठी मी कलेक्टर साहेबां मेहरबान कलेक्टर साहेबांकडे निवेदन द्यायला आलो आहे. आम्हाला न्याय मिळावा बा, आमचं हक्काचं आहे आणि कागदपत्रे आमच्या पूर्वजांचं नावावर आहे, आम्हाला हक्क मिळावा, नाही तर आम्ही अमर उपोषण परिवारसह कलेक्टर साहेबांच्या गेटवर बसू इथं. मग बाकीचं आमचं काही कमी जास्त झालं तर शासनाची ती जबाबदारी राहील, शासनाने ते पूर्ण पाहून घ्यावं, आम्हाला ताबडतोब न्याय मिळावा ही विनंती, नम्र विनंती करतो अजून पुन्हा.